स्पर्धेच्या युगात जादा व्याजदर शोधण्या ऐवजी ठेवी सुरक्षित बँका शोधणं गरजेचं, परमपूज्य शिवप्रसाद देवरू महाराज यांचं वक्तव्य. कोथळी येथील श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या 20व्या शाखेचा शुभारंभ. आज शहरी भागाबरोबर ग्रामीण भागात सहकार क्षेत्राचं जाळं झपाट्यानं विणलं जात आहे. असं असताना अनेक लोक आता संस्था स्थापनेच्या मार्गावर आहेत. जशा संस्था वाढू लागल्या तशा काही अंशी संघ संस्था बंदही पडू लागल्यात. त्यामुळे प्रत्येकाने अधिक व्याज दर शोधण्या ऐवजी आपल्या ठेवी सुरक्षित संघ संस्था शोधणं गरजेचं असल्याचं मत चिंचली मठाचे मठाधिपती शिवप्रसाद देवरू यांनी केलं. ते कोथळी, तालुका चिकोडी येथील श्री सिद्धेश्वर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या 20व्या शाखेच्या उद्घाटनाप्रसंगी बोलत होते. प्रारंभी श्रीफळ व फीत कापून संस्थेच्या 20व्या शाखेचा शुभारंभ परमपूज्य शिवप्रसाद देवरू यांच्या शुभहस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. दरम्यान प्रतिमेचं पूजन, संगणक पूजन करून उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ठेव पावतीचं वितरण करण्यात आलं. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष, सहकार नेते व माजी जिल्हा परिषद सदस्य अण्णासाहेब हवले यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी बोलताना संस्थापक अध्यक्ष श्री अण्णासाहेब हवले म्हणाले, आपण श्री सिद्धेश्वर पतसंस्थेच्या माध्यमातून शेतकरी सभासदांचं हित जोपासण्याचा प्रामाणिक प्रयत्न चालवला. शेतकऱ्यांना शेती उत्पादनास आर्थिक सहाय्यता करून त्यांच्या प्रगतीकडे लक्ष केंद्रित केलं. शिवाय ठेवीदारांना एक विश्वसनीय संस्था देऊन कर्जदारांनी कमी व्याजदरात दीर्घमुदतीनं आर्थिक सहाय्यता करण्याचा मानस बाळगला असल्याचं सांगितलंय. प्रारंभी स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे प्रधान व्यवस्थापक संजय हवले यांनी करून संस्थेमार्फत उपस्थित मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. या प्रसंगी सुकुमार चिपरे, अनुज हवले, शिवाप्पा माळगे, बाळासाहेब बसनवार, रावसाहेब तेरदाळे, भाऊसाहेब पाटील, विद्याधर अमन्नवर, बाबासाहेब पाटील, अण्णासाहेब बारवाडे, राजाराम खोत, गुंडू गोरवाडे, नगरसेवक रोहित पाटील, धन्यकुमार पाटील, कमल लखनवर, वृषभ मुखरे, जावेद जमादार, सुरेश कुंभार, जितेंद्र पाटील, बाहुबली उपाध्ये, नितीन मुकरे, रामू पट्टेवाला, सुनील पेटके, प्रशांत हिरापुरे, सुकांत पाटील यांच्यासह मान्यवर सभासद व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोरगावहून प्रतिनिधी अजित कांबळे.